नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा जो आपला विषय आहे, विषय असा आहे की टीकांवरती कशी मात करायची. जर आपल्याला टीकांचा सामना करावा लागत असेल, वारंवार कोणीतरी तुमच्यावरती टीका करतंय, तुम्हाला नावं ठेवतंय आणि तुम्हाला त्याचा मानसिक त्रास होतो आहे खूप, तुम्ही अशा ठिकाणी आहात की जिथे तुम्ही माणसांना टाळू शकत नाही, जी तुमच्यावरती टीका करणारी माणसं आहेत किंवा तुम्हाला नावं ठेवणारी माणसं आहेत ते तुमच्या आजूबाजूला असणारच आहेत आणि तुम्ही त्यांच्यापासून लांब जाऊ शकत नाही आहात, पण तुम्हाला तिथेच राहून त्या गोष्टींना तोंड द्यायचं आहे, तर तुम्हाला स्वतःला कसं तयार करावं लागेल हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि हे खूप चॅलेंजिंग असतं, खूप जास्त त्रासदायक असतं, पण तरीही आपल्याला याच्यावरती मात करून जर आपण पुढे गेलो तर खूप काही आपलं असतं आणि खूप चांगल्या गोष्टी आपल्याला मिळतात त्याच्यामुळे. तर बऱ्याचदा असं होतं की तुम्ही खूप कष्ट घेताय, खूप प्रयत्नाने काहीतरी गोष्टी करताय किंवा काहीतरी खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करताय आणि लोकं ते चांगलं न बघता किंवा त्यातला जो चांगला भाग आहे नो तो न बघता तुमच्यातल्या असणाऱ्या त्रुटींवरती टीका करतायत किंवा तुमच्यातले जे दोष आहेत ते जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याच्यामुळे तुम्ही डिमोटिवेट होताय. तुम्हाला असं वाटतंय जाऊ दे, नको करायला, मला जमतच नाही किंवा मला येतच नाही किंवा किंवा मी कितीही चांगलं केलं तरी ते लोकांना दिसतच नाही, अशा पद्धतीचे विचार तुम्हाला यायला लागतात आणि मग तुम्ही कुठेतरी ते सोडून देण्याचा विचार करायला लागता, गिवअप करायचा विचार करायला लागता आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला त्याचाही त्रास होतो की आपल्याला जे हवं आहे, आपल्याला जे करायचं आहे ते आपल्याला करता येत नाही आहे, कारण का तर लोकांच्या टीकांमुळे, लोक आपल्याला नावं ठेवतायत, दोष देत आहेत त्याच्यामुळे. तर इथे महत्त्वाची ही गोष्ट आहे समजून घेतली पाहिजे की प्रत्येक माणसाला स्वतःचं असं मत, स्वतःचा असा दृष्टिकोन असतो आणि प्रत्येक माणूस एका विशिष्ट विचारातून वाढलेला असतो. लहानपणापासून मोठं होईपर्यंत त्याची एक बिलीफ सिस्टीम असते किंवा बघण्याचा एक दृष्टिकोन असतो आणि तो त्या त्याची त्याची मतं असतात. म्हणजे ती त्याची मतं म्हणजे काही युनिव्हर्सल ट्रूथ नाही आहे किंवा त्याने काहीतरी म्हटलं म्हणजे तेच वैश्विक सत्य आहे किंवा तेच खरं आहे आणि त्यात तसंच असायला हवं असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. जसं आपण सुद्धा लोकांबद्दल विचार करत असताना काही ना काहीतरी आपल्या डोक्यामध्ये चालू असतं, काही गोष्टी निगेटिव्ह असतात, प्रत्येक वेळेला त्या बोलल्या जातात असं नाही आहे, पण ते आपली मतं असतात, तो आपल्या बघण्याचा दृष्टिकोन असतो. तसंच लोकांना सुद्धा आपल्याबद्दल काही एक दृष्टिकोन नकारात्मक असू शकतो जो त्यांच्या पर्सनॅलिटीचा एक भाग आहे. वारंवार टीका करणाऱ्या माणसांमध्ये आपण असं म्हणूया त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वातली ही एक कमतरता असू शकते की त्यांना चांगल्या गोष्टी दिसत नाहीत आणि ज्या गोष्टी कमी आहेत त्याच्यावरतीच त्यांचा फोकस वारंवार जात असतो. तर इथे आपण स्वतःला हे सांगितलं पाहिजे की प्रत्येकाचा एक वैयक्तिक दृष्टिकोन आहे, मत आहे आणि त्याच्यामुळे माझी पर्सनॅलिटी खराब होणार नाही किंवा माझं व्यक्तिमत्व कुठेही कमी पडणार नाही आहे. आज मी जे आहे ते मला माहिती आहे, माझा माझ्या प्रयत्नांवरती विश्वास आहे किंवा मी जे काही करतोय करते ते कुठल्या उद्देशाने करतो आहे करते आहे हे मला माहिती आहे आणि मला त्याच्यावरती विश्वास ठेवून पुढे जायचं आहे. कोणी काहीही म्हटलं तरी तो त्यांचा दृष्टिकोन आहे, त्यांच्या शब्दांमुळे किंवा त्यांच्या टीकेमुळे मी माझा माझं काहीही कमी होणार नाही आहे, ना बुद्धी कमी होणार आहे, ना स्किल्स कमी होणार आहे, ना तुमची क्रिएटिव्हिटी कमी होणार आहे किंवा जी तुमची प्रोडक्टिव्हिटी आहे, जी तुम्ही काम करण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा त्याच्यामुळे कमी होणार नाही आहे. पण हे मग पर्सनली घेणं जे आहे ते आपण बंद केलं पाहिजे की कोणीतरी टीका केली आहे तर ती मला टीका केली असं म्हणण्यापेक्षा माझ्या कामावर टीका केलेली आहे आणि त्या कामामध्ये जर मला काही आवश्यक बदल करायची गरज असेल तर ते मी करेन. म्हणजे जर त्या टीकेतून काहीतरी चांगलं घेण्यासारखं आहे, पॉझिटिव्ह घेण्यासारखं आहे की खरंच अरे असं केलं तर आणखीन ते काम चांगलं करता येईल आपल्याला किंवा आपल्याला आणखीन जास्त त्याला क्वालिटी देता येईल असं असेल तर नक्की आपण त्याचा विचार केला पाहिजे. पण जर ते आपण पर्सनली नाही घेतलं तरच सोपं जाईल. जर आपण विचार केला की नाही मला कोणीतरी टोचून बोलतंय, मला मी पर्सनॅलिटीला आपण ते लावून घेतलं तर आपण त्या कामावर लक्ष न देता आपण स्वतःला ती लावून घेतो आणि मग त्याचं वाईट वाटून घ्यायला लागतो, आपण परत परत तोच विचार करायला लागतो. म्हणून जर घेण्यासारखं असेल तर त्यातनं नक्की घ्यावं, टीका सोडून द्यावी, शब्द सोडून द्यावेत, पण काही चांगल्या गोष्टी जर आपल्याला बदल करायचा असेल तर तो करावा. पण जर असं वाटत असेल की टीका विनाकारण होतीये किंवा त्याला काहीही लॉजिक नाही आहे किंवा उगाचच करायची म्हणून केली जाते तर तिथे मात्र आपण दुर्लक्ष करणं किंवा जसं मी मगाशी म्हटलं की त्या व्यक्तीचे शब्द आहेत ते, त्या व्यक्तीचं ते मत आहे आणि म्हणायला काहीही म्हणू शकतात लोक, मत असायला काहीही असू शकतं, त्या मताचा माझ्याशी काहीही वैयक्तिक संबंध नाही. माझा माझ्या कामावर विश्वास आहे, स्वतःवर विश्वास आहे आणि मला स्वतःला कुठे पुढे न्यायचं आहे हे मला चांगलं माहिती आहे. अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर मला वाटतं ह्या टीकांवरती मात करणं सहज सोपं होईल. आणि जेव्हा आपण पुढे जाऊ ना तेव्हा या टीका आपल्याला लक्षात सुद्धा राहणार नाहीत किंवा त्या तितक्या महत्त्वाच्या सुद्धा वाटणार नाहीत. आत्ता आपण त्या महत्त्वाच्या वाटून घेतोय म्हणून त्याचं वाईट वाटतंय. त्याचं महत्त्व कमी केलं तर त्याचं वाईट वाटणं सुद्धा कमी होईल. ते आपल्यासाठी अतिशय क्षुल्लक आहेत, नगण्य आहेत असं आपण आत्ता सध्या समजायचं आणि आपल्यासाठी आपलं काम महत्त्वाचं आहे किंवा आपला जो काही अभ्यास आहे, जे काही आहे ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, हा विचार प्रामुख्याने डोक्यात ठेवायचा आहे. जर आपण टीकांचा विचार करत राहिलो तर तिथे नुकसान आपलं होतं आहे, एनर्जी आपली कमी होती आहे किंवा मोटिवेशन आपली जाते आहे, त्याच्यामुळे आपलं काम खराब होतं आहे, नुकसान आपलं होतं आहे. हे सगळा हा सगळा विचार आपण केला पाहिजे आणि हा विचार करून आपण पुढे गेलं पाहिजे की आता मला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि माझ्या कामावरती मला जास्त लक्ष द्यायचं आहे. तर असं करून आपल्याला त्या टीकेला सहज सामोरं जाणं सोपं जाईल आणि आपल्याला आपला आनंद मिळवता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू देत, त्यांनाही त्याची मदत मिळू देत, शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओजसाठी नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.